महाराष्ट्राच्या राजकारणात आता पुन्हा जातीच्या नावाने हमरी तुमरी पाहायला मिळते, जी अत्यंत घातक आहे. एकीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील सरकारला धमकवतायत, दुसरीकडे ओबीसीतनं मराठ्यांना आरक्षण दिलं तर खबरदार असं म्हणत प्राध्यापक लक्ष्मण हाके सरकारला डोळे दाखवताना पाहायला मिळत आहेत. आधी जरांगेंची समजूत काढताना सरकारला नाकीनऊ आले, तर आता हाकेंना सकारात्मकतेची हाक द्या अशी विनंती सरकार करत आहे. काय होतंय की हे दोघं उपोषणाचं राजकारण खेळताना पाहायला मिळत आहेत आणि त्यांना सरकार आपलं काम सोडून यांच्या मागे आपला वेळ खर्ची घालतंय. शिवाय माध्यमही त्यांच्या मागे लागल्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवायला त्यांच्याकडे वेळच नाहीये. पुरोगामी महाराष्ट्रात सामाजिक सलोख्याचा बळी जातोय असं चित्र मराठा आणि ओबीसी संघर्षातून पाहायला मिळतंय, जे नक्कीच दुर्दैवी आहे. जातीपातीच्या राजकारणात सामाजिक सलोख्याचा बळी जातोय का? तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taak या तुमच्या हक्काच्या व्यासपीठावरती आणि करा कमेंट. नमस्कार, मी दिलीप. कृपया Gheun टाकच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरती क्लिक करा. गेले काही दिवस मराठा आरक्षण आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणावरून बरंच रान उठलेलं पाहायला मिळालं. अगदी लोकसभेच्या मतदानाच्या आधीही मराठे करेक्ट कार्यक्रम करतील हे जरांगेंनी केलेलं वक्तव्य मराठवाड्यातल्या संपूर्ण निकालावर परिणाम करणारं ठरलं. मग जरांगेंनी कोणाचा कार्यक्रम करायचा आहे, कोणाशी बोलून ठरवलं होतं असा आरोप कोणी केला तर? आता सरकारने विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा ठराव मंजूर केला आणि त्याचा अध्यादेशही काढला. असं असूनही जरांगे पाटलांचा डोळा ओबीसींच्या आरक्षणावरती का? सरकारला धडकी भरवणारी वक्तव्य करत ब्लॅकमेल करायचं आणि सरकारला दखल घ्यायला भाग पाडायचं ही अशी भूमिका कुठल्या मराठ्याला पटेल? बरं, आता मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटलेला असताना हे दोन्ही नेते म्हणजेच मनोज जरांगे पाटील आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके एकमेकांवर जाहीर आणि जहरी टीका करताना पाहायला मिळत आहेत. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं असं विधान एकानं करायचं आणि दुसऱ्यानं त्याला काहीही कळत नाही असं वक्तव्य करायचं आणि दोन्ही समाजाला फक्त धुळफेक करत खिळवून ठेवायचं. हा असा खेळ सध्या दुर्दैवाने महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. आता तर लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनावर बोलताना मनोज जरांगे यांनी केलेलं विधान धक्कादायक आहे. सरकारनं दंगली घडवण्यासाठी आंदोलन उभं केलं असं जरांगे म्हणालेत. वेळ पडली तर आपण एक पाऊल मागे सरकू, मात्र ओबीसी आणि मराठा समाजाच्या एकाही माणसावर हात उचलू देणार नाही असं जरांगे म्हणालेत. तो येवलावाला काड्या करतोय, हाकेंना भुजबळांनीच उभं केलंय, त्यामुळे मला हाकेंबद्दल काहीच बोलायचं नाही. तुमचं म्हणजेच छगन भुजबळांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त केलं नाही तर मी माझं नाव बदलेन.
असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी थेट छगन भुजबळांना दिलाय. आता त्यावरून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनीही मनोज जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय. संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून मराठे एक आहेत. यशवंतराव चव्हाण यांनी हा महाराष्ट्र मराठी माणसाचा होणार हे कळण्याएवढी जरांगेंची उंची नाही. जरांगे, तुम्हाला आरक्षणाचं नॉलेज शून्य आहे, तुमची माझ्यासमोर बोलण्याची लायकी नाही. भुजबळांची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायला जनता तयार आहे ना, मग तू कोण? ही स्थिती आहे मराठा आणि ओबीसींच्या सो कॉल्ड नेत्यांची. त्यांची एकमेकांविरोधात आणखीही काही विधानं आहेत, मात्र सगळीच विधानं दाखवत बसलो तर व्हिडिओ नको इतका मोठा करायला लागेल. एकीकडे हे चित्र जे महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसासाठी चांगलं नाही, तिथंच दुसरीकडे आता मराठा म्हणा किंवा ओबीसी म्हणा, या समाजातले जाणकार, साहित्यिक, राजकीय मंडळी किंवा स्वतःला बुद्धिजीवी म्हणवणारे कुठे आहेत? कुणीतरी यांना थांबवण्याची गरज आहे हे त्या जाणकारांना लक्षात येत नाही का? की तिथेही आपल्या अंगावर उडणारे शिंतोडे घ्यायला कुणीही तयार नाही. राज्याचं राजकारण फक्त जातीपातीच्या राजकारणावर अवलंबून असलं तर ते आपल्याला पुन्हा दहा पंधरा वर्ष मागे घेऊन जाईल असं तुम्हाला वाटत नाही का? शाळेत असताना सारे भारतीय माझे बांधव आहेत अशी घेतलेली प्रतिज्ञा आज याच बांधवांना जातीपातीत वाटताना काहीच वाटत नाही. शिवराळ भाषा, एकमेकांचा एकेरी उल्लेख, धमक्या, ब्लॅकमेलिंग, काय चाललंय? एकीकडे स्वतःला शिवरायांचा मावळा म्हणून छाती बाहेर काढायची आणि दुसरीकडे जातीपातीचं राजकारण करायचं, हे शोभतं? छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जातीपातीच्या राजकारणाला थारा दिला नव्हता, हे साधं बाळबोध यांना माहिती नसेल का? प्रश्न अनेक आहेत, मात्र सध्या जातीच्या या राजकारणानं खड्ड्यात जाणारा महाराष्ट्र कोणत्याही सज्ञान आणि विचारी माणसाला पाहायला मिळत असेल. पण बोलून हात खराब कोण करणार? चिखलात हात कोण घालणार? तुम्हाला Gheun Taakची भूमिका कशी वाटते? कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा. तुमची प्रतिक्रिया आमच्या भूमिकेशी भलेही सहमत नसली तरीही चालेल, पण ती का सहमत नाही हेही सप्रमाण सांगा, म्हणजे त्यानं आमच्याही ज्ञानात भर पडेल. काय आहे, विद्यार्थी असणं कायम चांगलं, कारण आयुष्यभर इगो बाजूला ठेवून काहीतरी शिकता येतं. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.